नागरिकांनी वाहनाचे मूळ कागदपत्र दाखवून वाहन घेऊन जावे: ठाणेदार भूषण गावंडे. रिसोड शहरासह परिसरातील विविध गुन्ह्यांमध्ये दुचाकी मोटरसायकल जप्त करण्यात आल्या होत्या, परंतु बराच कालावधी उलटूनही संबंधित दुचाकी मालकांनी मूळ कागदपत्र सादर न केल्यानं त्या मोटरसायकली रिसोड पोलीस स्टेशनच्या वतीनं जप्त करण्यात आले असून पोलीस स्टेशनच्या आवारात ठेवण्यात आलेले आहेत. आमजनतेस या जाहीर प्रकटनाद्वारे सूचित करण्यात येते की रिसोड पोलीस ठाण्याच्या आवारात दोन चाकी वाहनं बेवारस स्थितीत यापूर्वी जप्त आहेत. वाहनांचे नंबर व नंबर नसलेल्या वाहनांचे चेसिस नंबर खाली दिलेले आहेत. वाहनाचे नंबर PB 11 AB 7096, MH 30 F 2274, MH 28 N 7222, MH 29 E 7251, MH 38 A 1365, MH 28 AQ 7216, MH 22 K 1921, MH 22 R 4778, MH 30 F 6739, MH 21 W 2269, MH 22 AD 9752, MH 30 K 1568, MH 12 AE 7500, MH 30 AC 3468, MH 34 E 5286, MH 38 A 3281, MH 22 9725, MH 38 A 3552, MH 30 K 8417, MH 28 W 6981, MH 21 AG 2551, MH 30 F 3769, MH 30 S 4037, MH 20 AN 8821, MH 20 BM 3771, MH 28 J 5693, chassis number 04H27F01466, engine number 04H27E01574. Chassis number मिळून आला नाही. इंजिन नंबर मिळून आला नाही. Chassis number JA 05 EA 89M 8284. तर या वाहनाचे नंबर जर कुणाच्या मालकीचे असतील तर त्यांनी वाहनाच्या मूळ कागदपत्रासह पोलीस स्टेशन रिसोड, जिल्हा वाशिम इथं संपर्क करावा, अन्यथा सदरची वाहनं बेवारस ठरवून त्यांचा जाहीर लिलाव करण्यात येईल, असं आवाहन रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले. Keshav Garkal, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.